मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त आज मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करणारे आणि डुप्ली डुप्लिकेट डॉक्टरची नेमणूक करणारे डॉक्टर प्रमोद पडवळ यांची जे नेमणूक करत असेल आणि जनतेची फसवणूक करत असतील तर याची म मनसे विरोध करते आणि महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे या ठिकाणी निषेध केला जाईल.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी दूधभाते यांच्यावरती लाच घेण्याच्या आरोपाखाली त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर काही दिवसानंतर मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या मार्फत प्रमोद पडवळ यांना वैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांना नेमणूक करण्यात आली आहे. पण ह्या सगळ्या नेमणुकीला मनसेमार्फत आक्षेप घेण्यात आलेला आहे. नक्की मनसेची याच्या पाठीमागे भूमिका का आणि नक्की त्यांचा आक्षेप काय आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. आक्षेप काय यासाठी आपल्यासोबत आहेत मीरा भाईंदर मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे. सर, काय सांगाल प्रमोद पडवळ यांच्या त्यांच्या नियुक्तीबाबत तुमचा काय आक्षेप आहे?
विषय असा आहे की कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बघत असाल की फार मोठ्या प्रमाणामध्ये मीरा भाईंदर महानगरमध्ये भ्रष्टाचार झालेला. त्यामध्ये प्रमोद पडवळ असतील, सचिन बचाव असतील, पानपट्टे असतील, असे अनेक अधिकारी म्हणजे संशयाच्या भोवऱ्यामध्ये होते. त्याच्यामध्ये प्रमोद पडवळ होते. प्रमोद पडवळने मोठा प पराक्रम असा केलेला की एक मसाला विकणारा विकणारा माणूस जो डुप्लिकेट डिग्री घेऊन बरोड्यावरनं कुठल्या तरी एक डिग्री घेऊन आलेला, त्याची एक या ठिकाणी नेमणूक केलेली शासकीय हॉस्पिटलमध्ये. आणि तुम्ही विचार करा, एवढ्या जर मोठ्या ह्याच्यामध्ये या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये डुप्लिकेट माणूस या लोकांनी भरती केलेला, भ्रष्टाचार कोण केला, माझा जाहीर आरोप आहे. आणि तुम्ही विचार करा, मीरा भाईंदरची जनता ही वंचित आहे. एका बाजूने ज जन्मापासून मृत्यूपर्यंत आरोग्याची सेवा ही ठप्प झालेली आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या माध्यमातून. त्याचमध्ये दूध भाते जे होते त्यांना अँटी करप्शनने पकडण्यात आलं. नंतर आता प्रमोद पडवळसारख्या एक बेजबाबदार अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी नेमणूक दिलेली आहे. विचार करा, जो माणूस डुप्लिकेट डॉक्टर अपॉइंट करू शकतो तो तो माणूस म्हणजे आरोग्याशी काय खेळणार, याची कुठे शाश्वती काय आहे? म्हणून मला कमिशनर साहेबांना मी एक पत्र दिलं आहे की या ठिकाणी की ह्या ताबडतोब ह्या रोख रोखण्यात यावं. या या आम्ही आम्ही चॅलेंज करतो आहे. कारण तुम्ही बघा, एका बाजूने तुम्ही कुठलीच सुविधा देत नाही आहे. तिथे दूध भाते येऊन गेले, त्याच्या अगोदर भरपूर जण येऊन गेले, पण कुठलीही सुविधा मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या नागरिकांना मिळत नाही आहे. तुम्ही इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये घ्या, त्या ठिकाणी अनेक असे विषय प्रलंबित आहेत. लॅब टेक्निशियन आहे तिथे, चोवीस तास नाही चालू आहे, स्कॅनिंग नाही चालू आहे, लिफ्ट बंद आहेत, गरोदर महिला त्या ठिकाणी जातात, कुठल्याही प्रकारची त्या सुविधा नाही आहे. ठेंबा हॉस्पिटल जे आता स्टेटमध्ये गेलं आहे, पहिलं महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये होतं, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही. ई एन टीचे डॉक्टर आहेत, ऑर्थोपेडिकचे डॉक्टर आहेत, पण त्याच्याकडे ने जे क कनेक्टेड जे इक्विपमेंट्स असतात ते नाही आहे त्यांच्याकडे. अशा लोकांना जर तुम्ही असे अपॉइंट करत असाल तर तो नागरिकांनी विश्वास कोणावर ठेवायचा? आणि या आयुक्त साहेबांना मला कळकळीची विनंती आहे, आपण I S officer आहात आणि अशा भ्रष्टाचार जर माणसाला जर तुम्ही जर त्या ठिकाणी ठेवत असाल तर मला वाटतं मीरा भाईंदरचे जनता वंचित आहे आणि याच्यापेक्षा खराब परिस्थिती येणार आहे, तुम्हाला मी सांगतोय. त्या डॉक्टर पडवळनी या ठिकाणी गरोदर महिलांचे जे फंड येतो, किती दिवस तरी आमचं सायबर हे बंद आहे, त्याचं नेट बंद आहे त्यांचा, हे असे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना फसवण्यात आलं आहे. त्यामध्ये किती लोकांचे पैसे कुठे कुठे गेले तर हे माझ्याकडे ज्वलंत उदाहरण होतं. पण मी त्या टायमाला बोललो की डोळे साहेब होते, त्यांना मी सांगितलं असा असा विषय याच्यात जातीने लक्ष घाला, पण कुठे नाही. पाहता आमचा आक्षेप असा आहे महाराष्ट्र मनसेनेचा, ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना या ठिकाणी थारा देता कामा नये. आयुक्तांना मी कळकळीची विनंती करतोय आणि कुणालाच विश्वास नाही. माझं तर मत आहे या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक असतील, गीता जैन मॅडम असतील, खासदार नरेश म्हस्के असतील, ह्याच्यावर जास्तीत जा जास्तीत जास्त आपण लक्ष घाला आरोग्याच्या, कारण जी स्थानिक जनता जी आहे ही त्रस्त आहेत. आज त्यांच्याकडे पैसे जर असतील क लाखो करोड रुपये खर्च करण्यासाठी तर ते बी एम सीच्या ऑफिसमध्ये का, हॉस्पिटलमध्ये का गेले असतील?
नाही, नक्कीच सर, हा विषयाला मी पुढे घेऊन जातो. वैद्यकीय अधिकारी नसल्यामुळे नागरिकांना फेरफटका मारावा लागतो, कारण जन्माचे दाखले, मृत्यूचे दाखले त्यांना मिळत नाहीये आणि महानगरपालिकांनी वेगळा पर्यायही तिथे उपलब्ध करून नाही दिला. त्याच्याबद्दल काय सांगाल?
हे सांगतो तुम्हाला मी, जर अशा जर दूध भाते गेल्यानंतर काय नगरपालिका बंद पडली का? त्या ठिकाणी जन्ममृत्यूचे दाखले देणारे कोण? हा पण एक मोठा संशोधनाचा विषय आहे. मला आयुक्त साहेबांना हेच सांगायचं आहे, एका बाजूला तुम्ही आपण डेव्हलपमेंटच्या गोष्टी करतो, आरोग्य सुधारायला पाहिजेत, फार मोठ्या मोठ्या स्कीम आणतो, आरोग्य असायला पाहिजे, या ठिकाणी चांगलं सुशोभीकरण व्हायला पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही नागरिकांना मारताय. आणि तुम्ही नागरिकांचा जन्मापासून मृत्यूपर्यंत, हेच सांगतो तुम्हाला, म म जे मॉर्च्युरीचा जो विषय होता, जे मत मृत्यू पेटी असते त्याच्यामध्ये मग मोठ्या प्रमाणामध्ये घोळ होता. महाराष्ट्र मनसेने उघडून काढला. रात्री अडीच वाजता एक व्यक्ती मेल्यानंतर त्याला ठेवण्यासाठी जागा नव्हती, ॲम्ब्युलन्समध्ये डेड बॉडी ठेवलेली, ही शोकांतिका आहे. मला वाटतं या नागरिकांनी आता सतर्क राहायला पाहिजे. मी तुमच्या या माध्यमातून सांगतो, ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला असं कुठे ते आढळलं का तुमच्या कुठे अन्याय होतो आणि तुम्हाला सुविधा मिळत नाही, आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू. पण ह्या डॉक्टरांकडनं एक पैशाची आम्हाला अपेक्षा नाही. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या माध्यमातून आरोग्य विषयात ठप्प आहे, एक पैशाची अपेक्षा यांच्याकडनं नाही आहे. जर आयुक्त साहेबांनी हा विषय जर गांभीर्याने नाही घेतला तर मला वाटतं ह्यांच्याचा विश्वासच उडेल. आम्ही तर आमच्या पद्धतीने काय करायचं ते करूच, आणि ह्याच्या पण आज अंडी पिल्ली आम्ही पण आता काढतोय आणि आयुक्त साहेबांना सांगणार आहे, अशी हे हाच माणूस भेटला का तुम्हाला, ह्याच्या दुसऱ्या अजून काहीतरी चांगले अधिकारी आहे ना, जेणेकरून सक्षम अधिकारी त्या जा या ठिकाणी यायला पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. मला वाटतं आयुक्त साहेब जातीने या ठिकाणी लक्ष घालतील अशी मला पुरी अपेक्षा आहे.
नक्की ही भूमिका होती मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे यांची. पुन्हा एकदा मीरा भाईंदर महानगरपालिकेचा सावळा गोंधळ हा समोर उघडकीस झालेला आहे. ह्याच्यावरती मीरा भाईंदर शहरातील जनतेने विचार करायला पाहिजे की भ्रष्टाचाराचा आरोप असलेला अधिकारी त्याला वैद्यकीय अधिकारी म्हणून नेमणूक करते पुन्हा, आणि ह्या अशा सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी मीरा भाईंदरची जनता ह्या गोष्टीसाठी वंचित आहे. ह्याच्या पुढे मनसेमार्फत आक्रमक होणार आहे का? अधिक बातमीसाठी आपण पाहतो NavaRashtra डिजिटल.